नुसतं टाकले, खडीकरण झालेलं नाही.
चिखल झालेला आहे, तर त्याच्यावरती आता ते चिखल जास्त झाल्यामुळे इथं सुरुवातीच्या भागात मारायची राहिली होती, पुढच्या भागात मारली होती.
चला बघूया.
चला ना बघा, चला.
सर, पुढे पुढे
चला.
काय मार एक मिनिट, काय मार एक एक मिनिट, काय मार काय करतो सांगितलं होतं तुम्ही कुठच्या?
पण मारलेले आहे.
सहा एम एम मारली होती सुरुवातीला, सहा एम एमची खडी मारली होती.
हा,
आता ही त्यांना ती दहा एम एम आणखी वीस एम एम, कालपासून वीस एम एम पण आणली त्यांनी. तर या भागात.
पण हे पूर्व.
गेल्या वर्षी पंतप्रधान सडकमधून देवखडकीचा रस्ता मंजूर झाला. अंदाजे रक्कम पाच कोटीचा रस्ता मंजूर झालेला की लोकांची गैरसोय होती म्हणून ही गैरसोय दूर करण्यासाठी जे ज्या कॉन्ट्रॅक्टरने काम केलं ते गेले सहा महिन्यापासून त्यांनी कामाचे कामाला सुरुवात केली, पण पावसाळ्याआधी ते काम पूर्ण व्हायला पाहिजे होतं आणि लोकांची गैरसोय दूर दूर व्हायला पाहिजे होती, पण तशा पद्धतीची गैरसोय दूर न होता चुकीच्या पद्धतीने काम केल्यामुळे लोक तिथे पंचवीस तीस लोक पडून त्यांचे हातपाय मोडलेले आहेत आणि त्या ह्याच्यातून उद्रेक होऊन लोक सगळे रस्त्यावर उतरलेले आहेत. हे आंदोलन आम्ही केलेलं आहे, कारण जेणेकरून लोकांना जी विकास पाहिजे आणि त्या विकासाच्या माध्यमातून लोकांची दळणवळणाचा मार्ग सुकर व्हायला पाहिजे तो त्या पद्धतीचा झालेला नाहीये, म्हणून आम्ही लोकशाहीच्या मार्गाने हा आंदोलन केलेला आहे.
ज्या योजनेअंतर्गत हा रस्ता होतोय त्या संबंधित अधिकाऱ्यांना तुम्ही संपर्क केला?
त्या अधिकाऱ्यांना दोन तीन दिवसापासून त्यांच्याशी चर्चा चालू होती, त्यांच्या त्यांना सगळ्या गोष्टीची समज दिलेली होती. तुम्ही जर ह्या रस्त्याला कोणत्या पद्धतीचं काम चालू नाही केलं तर आम्ही रस्त्यावर उतरणार सांगून सुद्धा त्यांनी कोणत्याही प्रकारची दखल घेतली नाही, म्हणून उद्रेक झालेला आहे.
गावचे सरपंच बोला. ताई, काय सांगाल, हा तुम्ही जो आज उत्स्फूर्त रस्ता रोको केलेला आहे, काय कारण आहे?
मी देवखेरके या गावची सरपंच आहे. या रस्त्यासंदर्भात आम्ही के- गाव आमच्या गावची लोकसंख्या तरी सा आ- एक सात आठ हजार आहे, त्यामुळे लोकांचं जाणं येणं आमच्या इथून खच्चीकरण होतंय, जायला मिळत नाही. शाळेची मुलं आहेत, आजारी माणसं आहेत, त्यांना नेता येत नाही आम्हाला. त्याच्यामुळे आम्ही अं, हा रस्ता रोको आंदोलन केलेलं आहे.